राजेश क्षीरसागर यांनी त्यांच्या मर्जी प्रमाणे परंपरागत आहे सदर यांचा कसलाही संबंध राहिलेला नाही लिहून घेणार राजेश क्षीसागर यांनी शोध घेतल्याप्रमाणे लिहून पूर्ण करते आहे वर कलम एक मध्ये वर्णन केलेली मिळकती या लिहून घेणार यांचे माहितीप्रमाणे

यांना माहिती नसल्याने आज अखेर त्याचा फळा घेऊन देणार यांना भरता आलेला नाही मिळकतीवर काही कर्ज बोजा असलेच ते राजेश क्षीरसागर यांनी भागवण्याची आहे त्याची तोशीच राजू शेट्टी यांना लागू दिलेली नाही तसेच काही लागलीगड कोर्ट केसीस नोंद असलेच लिहून घेणार यांनी सो करणे त्याचा निपटा जास्त असून आणि मंत्री काटकर माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांचे विशेष परवानगी घेण्याची जबाबदारी लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांच्यावर राहील सदर बक्षीसपत्र लिहून घेणार यांचे नावे करण्याकरता आवश्यक ती स्टॅम्पी नोंदणी खर्चाची तरतूद राजू शेट्टी यांच्याकडे नसलेले त्याचा संपूर्ण खर्च लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांनी करण्यात आले सदर मिळकती या राजशेती लोकप्रतिनिधी झाल्यापासून त्यांचे स्वतःचे मालकी कब्जे वैवाटीचे असल्याने सदर मिळकतीवर अन्य कोणाचाही हक्क संबंध नाही सदर सदरचे बक्षिसपत्र लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांनी दिलेल्या माहितीवरून तयार केलेले असून ते लिहून घेणार यांनी साक्षीदारांची आणि बिंदू जमलेल्या सर्व लोकांच्या समक्ष वाचून दाखवलेले आहे वाटून दाखवल्यानंतर बक्षीसपत्र बरोबर असले असलेली लिहून घेणाऱ्यांची खात्री झालेली साक्षीदारा समक्ष लिहून देणाऱ्या ठसा करून सदरचे बक्षीसपत्र लिहून देणार यांना यांना त्यांचे सर्व प्रकारचे इस्टेट वारसावर लागू व बंधनकारक राहील लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांना लिहून देणार राजू शेट्टी यांनी सदरची मेकत आज रोजी बक्षीस दिलेली आहे त्याचा शिफार राजेश क्षीरसागर यांनी करण्यात आहे सदर मिळकतीवर मी राजू शेट्टी अथवा माझ्या पुढील सात पिढ्यातील वारस देखील कोणताही हक्क अधिकार सांगणार नाही याची आम्ही लिहून देत आहे सदरचे बक्षिपत्र राजू शेट्टी राजीव खुशीने अक्कल हुशारीने कोणत्याही लोवास बळी न पडता विना दडपण विना नशापण समजून उमजून अक्कल हुशारीने लिहून दिलेले आहे ते या यातील व त्यांचे सर्व प्रकारचे इस्टेट वारसाच्यावर लागू बंधनकारक राहील म्हणून लिहून दिले बक्षीसपत्र खाली सही बक्षीसपत्र लिहून देणार राजू शेट्टी राजू वर पानाप्पा देवप्पा शेट्टी आज दिनांक सात दोन हजार पंचवीस समक्ष امی بولیے جے کرے سنگٹھنے دا جے سو ہا راجکشی صاحب دا جے سو سیکل سیکل کرن دا کرائتا پاوے ہا یہ پاوے ہا ہا جی نا آکے جے لاو گے کے اے ادتی اے جے سو اے ری ہا راجکشی پر چناوا دا جے پاوے کے ہا راجکشی جی لاوے લાગો નકો ના ના લાગુ નકો ભગવાન કે વાગાલા લાગુ નકો ના ના ભગવાન કે વાગાલા લાગુ નકો आज बरोबर एक तास गेला आहे मी अकरा वाजून चाळीस मिनिटापासून जवळजवळ एक तास वीस मिनिट त्या ठिकाणी हे बक्षीस पत्र गेलं वाट जमीन थोडी तुडकी नाही लक्षात ठेवा पाचशे एकर आहे पाचशे एकरचा कोल्हापूर जिल्ह्यातला बाजारभाव बघता जवळपास दोनशे कोटीच्या वर रक्कम व्हायला का हरकत नाही एवढी मोठी रक्कम मी विनाशयास राजेश क्षीरसागर यांना थोडी संपत्ती द्यायला तयार होतो पण ते काय द्यायला आलेले दिसत नाहीत तेव्हा कदाचित त्यांना असं वाटलं असेल की ही जमीन दिल्यावर मला रोजगार हमीच्या जा कामावर जावं लागेल त्यामुळे दया येऊन ते आले नसतील आता त्यांनी माझे त्यांना विनंती आहे त्यांनी दलाली बंद करावी शक्तीपीठ महामार्गाची अरे जरा तरी वाटलं पाहिजे सत्तावीस हजार एकर पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशदोडेला लावून हे सरकार घ्यायला लागलेलं आहे हे पाचपट सापट म्हणतात या सगळ्या पोटापाय लक्षात ठेवा आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो चौकात ते आकली हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे नातर रत्नागिरीचा भाग त्या रस्त्याला जमीन द्यायला तयार असताना त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चोकाक ते रत्नागिरी किंवा अंगली ते सोलापूर यामध्ये या दोन हजार तेराच्या काही जे कोणत्याला चार लाख पाच लाख रुपये मोबदला दिला त्या पद्धतीनं ज्या आणि राष्ट्रीय महामार्ग व्हायला आमची काय हरकत नाही करा ना। दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता आहे तो गरजेचा आहे शेतकऱ्याचं खर तर जेव्हा जमिनीवर जेव्हा पण प्रेम असत परंतु आज सांगली कोल्हापूर रस्त्यावर होणारे प्रचंड अपघात लक्षात घेता मोठ्या मनानं शेतकरी तयार झालेले आहेत केंद्र सरकारनं सांगितलं की राज्यानं हा सांगितलं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पैशाची तयारी आहे फक्त राज्य सरकारनं परवानगी द्यावी एवढंच सांगितलेलं आहे म्हणजे पैसे सुद्धा तयार आहेत पण राज्य सरकार त्याला परवानगी द्यायला तयार नाहीत मी हे मुद्दा म्हणून सांगतोय शक्तीपीठ महामार्गाला एवढे मिळणार आहेत तेवढे मिळणार आहेत जे तापमान माता मारतात त्यांना म्हणावं त्या रस्त्याचा पहिला निकाल लावा आणि मग इकडचं म्हणजे काही काही शेतकरी आपल्यातले सुद्धा बळी पाडायला लागलेले आहेत हे साप खोट आहे तुम्हाला धूल तापा द्यायचा तुम्हाला फसवायचं तुम्हाला घडवायचं आणि जमिनी काढून घ्यायचा हा याचा डाव आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यात तर शक्तीपीठ महामार्गाला जमीन द्यायला एकाची ही तयारी नाही आणि म्हणून जेवावर उदार होऊन आम्ही लढायला लागलेलो आहे बारा जिल्ह्यामध्ये पायाला चिंध्या बांधून आम्ही सगळे फिरतोय कशासाठी ठेवू काय देवणे साहेबांची जमीन जाणार आहे माझी जाणार आहे का मोदी साहेबांची म्हणजे आपल्या मोदी साहेबांची त्यांची मला माहिती कुठं आहे जाणार आहे का कुणाच जाणार आहे कुणाचे हिंगोली साहेबांची जाणार आहे कुणाच जाणार आहे परंतु आम्ही का याच्यामध्ये उतरलो कारण अर्ध कोल्हापूर हे महापुरामध्ये बुडणार आहे कधी मानगाव ते पट्टणकोडली पूल झाल्यानंतर निम्मी सांगली महापुरामध्ये बुडणार आहे कधी मुदगाव ते दानोळीचा पेशी हा पंधरा किलोमीटरचा भरावाचा पूल झाल्यानंतर त्या <laughs> दोन मग इचलगंजी तर मध्येच आहे म्हणजे शहरातल्या लोकांना सुद्धा याचा फटका बसणार आहे मग मी सांगितलं की सत्तावीस हजार एकर जमीन पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशद्वारेला लावून घेतली जाणार आहे कोकण उद्रुप होणार आहे आता काय झालंय की कोकणातलं जे काही मिनरल ऑक्साइड आहे ते उत्खननाला ग्रीन ट्रिब्युल म्हणजे हरित सवाधना बंदी घातलेली आहे इकोसेन्सिटिव्ह झोन आहे या शक्तीपीठाच्या बोगद्याचं नाव सांगून देवरच्या नावाखाली डोंगर फोडायच्या नावाखाली जे सगळं बॉक्साइड तस्करी करायचे आहे म्हणून एक आमदार मागे ला लागलेला आहे दुसऱ्या आमदाराला कमिशन पाय झालंय म्हणून ते मागे लागलेलं आहे आणि म्हणून म्हटलं बाबा रे ही पाचशे एकर कुठे आहे ते घे पण एकदा गप्प कारण तुम्हाला माहितीये की रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर उतारा टाकायला लागतोय पंबड्या टाकायला लागतोय कोण शिंबू उतरून टाकतोय असं हे पाचशे एकर एकदा उतरून टाकतो सत्तावीस हजार तरी मोकळी होती ना दोन जिल्ह्यातले जनता पुरापासून मुक्त होईल परंतु त्यांचं का काही धाडस हे घ्यायला आलेलं नाही तरी सुद्धा मी माझी वापर कायम ठेवतो हे बक्षीस पत्र मी घराकडे घेऊन चाललेलो आहे गुपचुकपणे रात्री येऊन घराकडनं घेऊन गेला तरी माझी काय हरकत नाही